काका भाऊ घोरतळे यांचे चिरंजीव आहेत. एनी टाइम यांची दावण असते पहा.
कायम.
हा, जर टायरला बैल लागले तरी भेटून जाते. एनी टाइम बैल असते आणि चाललेले असते त्यांच्याकडे.
नमस्कार मंडळी, आज आपण बोधेगावच्या बैल बाजारामध्ये आलतो. कायम दावण बघणार आहोत. तर कायम टॉपचे बैल असते त्या दावणीला. हो, किती आणले आज?
आज हे काय बघा मोजा.
मोजा. तर ठीक आहे, ते राहतं आम्हालाच मोजा लावते. तर बघून घ्या, जोड आहे. गेली काय मागून आलेत? कितीला मागत आहेत काय?
1.5ला मागितलं.
होईन का यावर काही? होईन, जुळण होईन का? जुळण का चालू आहे? असं आहे का, चालू आहे का? काय किंमत सांगितली म्हणले? 1,20,000 किंमत सांगितली या जोडीची. बघू शकता, या वरात कमी जास्त 100% होणार. बघून घ्या. दाताला कसे आहेत? सहा सहा दाते. टायरला चाललेले का? माप धरलेले आहेत का? तर बघून घ्या, एक नंबर. आज काय नाव आहे तुमच्या? वाकडे पाटील. हा, वाकडे पाटील यांच्या दावणीला आपण कायम फिरत असतो. टाइम असेल तर ठीक आहे. ही जोडीची काय काय सांगितली? 85,000 सांगितली. बघा, जोड पण भारी आहे. या वरात कमी जास्त होईन. दाताला कशी आहेत? चार चार दाती. या जोडीची काय सांगितली? 1,20,000 सांगितली. बघा, टायरचं माप आहे, कमी जास्त दाताला?
होईल ना. दाताला कडदात.
कडदात करते. यांची?
यांची 1.5.
1,05,000 सांगितली. बघा, दाताला कसे आहेत? सहा दात, कडदात. तर ठीक आहे. मागत आहेत का? मागत आहेत. बघा, एक नंबर जोड आहे त्यांच्या दावणीला. यांची काय सांगितली? हे शिंगल आहे, शिंगल आहे. जोड लावायचं असेल तर बघून घ्या, टायरचं माप आहे, सहा दात आहे. किंमत 45, 45,000 किंमत सांगितली. ह्या जोडीची काय सांगितली? हे जुळक आहेत. हा, काय सांगा ना.
जुळक घेत ना, जुळक.
जुळक आहेत का? काय किंमत काय सांगितली?
85.
85,000 सांगितली. बघा, आपण वाकडी पाटीलची कायम दावून बघत असतो. यांची काय सांगितली?
त्यांचे 70.
70,000 सांगितली फक्त.
कम खर्च जादा चर्चा.
कम खर्चा जादा चर्चा. बघा, एक नंबर बैल आहे, कमी जास्त 100% होणार. खात्रीचे बैल असतील. बघा, असं गॅरंटी बघण्यासाठी येते त्यांच्या दावणीला. कुठले ते? गुळांचे आहेत का?
हे वायगावची गिऱ्हाईक.
वायगावचे आहेत का? तर ठीक आहे, संपर्क नंबर द्या.
7776 09 3839.
तर ठीक आहे, चालू आहे व्यवहार आणि तुम्हाला जोड घ्यायची असेल तर संपर्क नंबर दिलेला आपण.